वाघिरे महाविद्यालयाने राबवले स्वच्छता अभियान. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आज कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त यात्रा परिसर स्वच्छ अभियान राबविण्यात आले, अशी माहिती राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अमोल बिबे व प्राचार्य डॉक्टर महेंद्र अवघडे यांनी दिली.
काय उपक्रम आहे आणि काय सुरू आहे तुमच्याला?
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं या ठिकाणी चौथ्या सोमवारच्या नंतर स्वच्छता अभियान महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या अभियानामध्ये 74 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी झालेले आहेत. 10 प्राध्यापकसुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय महेंद्र अवघडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विद्यार्थी चैतन्य शाळेच्या शेजारील जे वेश आहे तिथपासून ते मंदिरापर्यंतचा जो परिसर आहे हा परिसर स्वच्छ करण्याचं काम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या ठिकाणी यात्रेच्या निमित्त जो कचरा झालेला आहे, या ठिकाणी प्लास्टिक किंवा पुष्टे इतर काही मटेरियल आहे ते गोळा करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. विद्यार्थ्यांसमवेत ग्रामपंचायतचे काही कर्मचारी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. ग्रामपंचायतने या ठिकाणी ट्रॅक्टर किंवा इतर साहित्य दिलेलं आहे आणि अतिशय उत्साहाच्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. धन्यवाद.